बाप्पाकडे हीच मागणी केली की महाराष्ट्रावरचं जे गुलामीचं, फोडाफोडीच्या राजकारणाचं, भ्रष्टाचाराचं, महिलांच्या असुरक्षिततेचं जे काही विघ्न आहे ते दूर होऊ दे. भाजपच्या मेगा भरतीला आपण शरीर सौष्ठव म्हणायचं की सूज, हे येत्या काळात तुम्हाला कळलेलं आहे. कारण पावडर खाऊन बनवलेली असं म्हणतात, पावडर खाऊन बनवलेली बॉडी आणि अशा पद्धतीनं आदरणीय पवार साहेबांना सोडून गेलेला नेता राजकारणात फारसा टिकत नाही. सगळीकडेच आहेत रोहितदादा, ते त्यांच्या मतदारसंघात सातत्यानं कार्यक्रम करतायत आणि हे कार्यक्रम करत असताना रोहितदादाही तितकेच ऍक्टिव्ह आहेत. त्यामुळे कसं आहे की समोर महायुतीत मिठाचा खडा पडलाय म्हणून कुठून तरी ओढून ताणून मीठ आणायचा प्रयत्न करू नका.
ग्रामदेवतेचं दर्शन घेतलं, नेमकी काय साकडं घातलेलं आहे आणि काय मागणी केली?
बाप्पाकडे हीच मागणी केली की महाराष्ट्रावरचं जे गुलामीचं, फोडाफोडीच्या राजकारणाचं, भ्रष्टाचाराचं, महिलांच्या असुरक्षिततेचं जे काही विघ्न आहे ते दूर होऊ दे आणि महाराष्ट्रात लवकरच बळीराजाचं, सर्वसामान्य मराठी तरुणाचं स्वाभिमानी सरकार हे येऊ दे, हीच मागणी बाप्पाकडे.
अ, काल जसं आपण पाहिलं, बारा दादांचं असेल बारामतीमध्ये mahayutiमध्ये मिठाचा कडा पडला पाहायला मिळत आहे, कुठेतरी पोस्टर झाकलं जाते तर त्यांच्या समर्थनार्थ दुग्धाभिषेक घातलं जातं, काय वाटतं एकूणच?
वेळ झाले असले तर आम्हाला
तर मला वाटतं मुळातच महायुतीच्या सरकारमध्येच ही एकवाक्यता नाही आहे. ज्या काही योजना येतात या योजनांची नावं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी येतात. आपण बारामतीतला इन्सिडेंट सांगितला, त्याच पद्धतीनं काल आपल्याच माध्यमातून वर्षा बंगल्यावरच्या देखाव्यातली गोष्ट पाहिली आणि वर्षा बंगल्याच्या देखाव्यातच एका उपमुख्यमंत्र्यांचा फोटो नाही, ही गोष्ट आपल्याच माध्यमातून समोर आहे. त्यामुळे ही एक वाक्यता नाही आहे आणि मुळात महायुतीच्या सरकारच्या एकूण भ्रष्ट कारभाराला महाराष्ट्रातली जनता पूर्णपणे कंटाळलेली आहे, पूर्णपणे विटलेली आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं खरं तर निर्णय घेतला. कालही एक सर्वे समोर आला, या सर्वेमध्ये महाराष्ट्राच्या जनमानसामध्ये महाविकास आघाडी आहे हे स्पष्ट झालेलं आहे आणि त्यामुळे ही जी कुरबुर आहे ही कुरबुर महायुतीची उत्तरोत्तर आणखी वाढताना दिसेल.
आज जेएनयू जेएनयू मध्ये शिवाजी महाराज न्यास सुरू झाला, म्हणजे खूप दिवसांची मागणी होती विलासरावांच्या काळापासून स्टडी सेंटर. मग कसं बघता, म्हणजे खरं तर चांगली गोष्ट आहे, आपल्या महाराष्ट्राची भूषण आहे, पण उशीर झाला सगळ्या.
तर नक्की उशीर जरी झाला तरी सुद्धा एखादी चांगली गोष्ट होते त्याचं कायम कौतुक केलं पाहिजे, त्याचं कायम त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि याबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा केवळ जयघोष होऊन चालणार नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, जे जो शिवविचार आहे तो सुद्धा अंगी बाणवण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत. हीच छत्रपती शिवाजी महाराजांना खरी आदरांजली असेल.
काल सुप्रिया सुळे यांनी एक ट्विट केलेलं आहे ज्यामध्ये एक बारामती कार्यक्रम होता, तर तिथल्या आमदाराला, स्थानिक आमदाराला, खासदाराला किंवा पवार साहेबांनाही निमंत्रण आहे, तर सुनेत्रा पवार यांचं नाव लिहिलं गेलेलं आहे, सोबतच काही नेते मंडळींचं देखील तिथे नाव आहे.
प्रोटोकॉल.
प्रोटोकॉलनुसार ते सगळी शासकीय पत्रिका छापलेली गेली नाहीये, काय वाटतं?
पण हे दुर्दैवी हीच गोष्ट मागे सुद्धा जेव्हा बालेवाडी स्टेडियमला कार्यक्रम झाला लाडकी बहीण योजनेच्या निधी वितरणाचा जो कार्यक्रम झाला त्यातही प्रोटोकॉल हा डावलला गेला, तर हे आपण सगळ्यांनी बघितलं. आणि या अशा पद्धतीने महायुतीने कितीही कोंबडं झाकण्याचा प्रयत्न केला तरी महाविकास आघाडीचा सूर्य उगवल्याशिवाय राहणार नाही.
सर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अध्यक्ष मोहन भागवत यांनी दोन दिवसापूर्वी पुण्यात वक्तव्य केलं का टिळकांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचं जे काही ते शोधून काढलं आणि तिथंच जागर केलं, तिथंच उत्सवाला सुरुवात केली. कसं बघते या इतिहासाकडे?
नाही, खरं हे साधार स्पष्ट झालेलं आहे आणि अनेक इतिहास संशोधकांनी यावर हे केलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची जी समाधी शोधण्याचं काम जे आहे ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनीच केलेलं आहे आणि अशा पद्धतीनं कोणी काहीही विधान जरी केलं तरी सुद्धा हा इतिहास बदलणार नाही.
जागा वाटपासंदर्भात चर्चा
पण हे जाणीवपूर्वक केलं जात आहे का? याला तुम्ही काउंटर कसं करा?
हा संभ्रम कायम निर्माण होतो, कारण मागेही माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सुरतेच्या लुटीच्या विषयी विधान केलं. अशा पद्धतीनं हा इतिहासाचा जो विपर्यास करण्याचा जो कायम प्रयत्न होतोय ते महाराष्ट्रातली जनता पाहते. आणि ही जी जाज्वल्य प्रेरणा आहे ही जाज्वल्य प्रेरणा म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सुरतेच्या लुटीविषयी उल्लेख केला तर मग गुजरातच्या त्यांच्या बॉसेसना कदाचित त्यांना धास्ती वाटते म्हणून त्यांनी असं विधान केलं का, असे प्रश्न मनात निर्माण होतातच. त्यामुळे हा जो पर्यायी किंवा हा जो इतिहासाचा विपर्यास करण्याचा जो प्रयत्न केला जातोय हा maharashtra कधी खपवून घेणार नाही.
ते न्यासावर जे नियुक्त केलेली मंडळी नावं आहेत, तुम्हाला काही आक्षेप आहे का न्यासावर?
दादा
न्यास जेएनयूचं न्यास जे नेमलंय, काय आक्षेप आहेत का तुम्हाला?
एका न्यासावर आक्षेप घ्यायचा की सगळ्याच युनिव्हर्सिटीजवर ज्या काही गोष्टी होत चाललेल्या आहेत, ज्या नियुक्त्या होत चाललेल्या आहेत, एकूणच देशातल्या ज्या ज्या नियुक्त्या होत चाललेल्या आहेत या या नियुक्त्यांपैकी त्या त्या ज्या कुणाच्या नियुक्त्या झाल्या त्यांना तो नैतिक अधिकार आहे का याची चाचपणी होणं हे खरंच गरजेचं आहे.
हा, जे नियुक्त झालेले आहेत.
त्याविषयी तितका निरक्षीर विवेकबुद्धीनं त्या प्रत्येकाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यास करण्याचा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो शिवविचार आहे हा पोहोचवण्याचा या प्रत्येकाचा वकूब आहे का याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे.
जागा वाटपासंदर्भात अनेक आता चर्चा सुरू झाल्या आहेत आणि अनेक जण म्हणजे महावि महायुतीमधून महाविकास आघाडीकडे यायला तयारी, किती लोक संपर्कात आहेत?
आज बारामतीत लाईन
मला वाटतं की
हा हो,
लागली साहेबांकडे मी ऐकलं.
मला वाटतं तुमच्या या प्रश्नातच त्याचं उत्तर आहे, कारण महाराष्ट्राचा जनमानस काय आहे हे सगळ्यांना समजून चुकलेलं आहे आणि त्यामुळे maharashtra फोडाफोडीच्या राजकारणाला, खोक्यांच्या राजकारणाला अजिबात धूप घालणार नाही ही गोष्ट समोर आलेली आहे. maharashtra हा देशासमोर एक स्वाभिमानाचं प्रतीक उभं करणार आहे आणि त्यामुळे ही रांग लागणं हे अगदी स्वाभाविक आहे.
जुन्नरमध्ये कुठला जुन्नरमध्ये कुठला पॅटर्न पाहायला मिळणार आहे?
खेड मतदारसंघामध्ये देखील
कारण
हा
म्हणजे पहिली मेगा भरती होती
जुन्नरमध्ये
जुन्नरमध्ये कुठला पॅटर्न पाहायला मिळणार?
त्यांच्या काळात, तुमची कुठली भरती?
हा
म्हणजे मेगा भरती होती भाजपच्या काळात, तुमची कुठली भरती नाही?
जुन्नरमध्ये
भाजपच्या मेगा भरतीला आपण शरीर सौष्ठव म्हणायचं की सूज, हे येत्या काळात तुम्हाला कळलेलं आहे. कारण पावडर खाऊन बनवलेली असं म्हणतात, पावडर खाऊन बनवलेली बॉडी आणि अशा पद्धतीनं आदरणीय पवार साहेबांना सोडून गेलेला नेता राजकारणात फारसा टिकत नाही. त्यामुळे अशी सूज आणून जनतेच्या डोळ्यात धुळफेक करण्यापेक्षा मला वाटतं की निष्ठा आणि स्वाभिमान या गोष्टींना फार जास्त महत्त्व महाराष्ट्राच्या जनमानसात आहे, महाराष्ट्राच्या संस्कृतीत आहे.
हल्ली रोहित पवार जास्त दिसत
जुन्नर
जुन्नरमध्ये जसं आपण प-
नाहीत कुठे बिझी आहे?
का आहेत की सगळीकडेच आहेत रोहित दादा, ते त्यांच्या मतदारसंघात सातत्यानं कार्यक्रम करतायत आणि हे कार्यक्रम करत असताना रोहित दादाही तितकेच ऍक्टिव्ह आहेत. त्यामुळे कसं आहे की समोर महायुतीत मिठाचा खडा पडलाय म्हणून कुठून तरी ओढून ताणून मीठ आणायचा प्रयत्न करू नका.
नाही, तुमच्याच मतदारसंघात ब-
नाही नाही
जुन्नरमध्ये असं
आमदार किती संपर्कात आहेत तुमच्यात? परत एकदा.
एकच आमदार आहे ना.
नाही नाही, दोन आमदार ना राष्ट्रवादीचे.
नाही, मध्ये रोहित पवार
तुमच्या
हो,
नेहमी म्हणायचे की
संपर्कात येणारे आमदार किती आहेत?
दोन आमदार राष्ट्रवादीचे आहेत
संपर्कात आहे,
संपर्क
ना.
खेडमध्ये
पण जयंत
संपर्क
असतील
पाटील म्हणले की माझे दिवस मोजू
हा
संपर्क सगळेच करतात आणि आणि महाविकास आघाडीचं हे खरं तर हे ताकद आहे की शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असेल, सगळ्याच घटक पक्षांमध्ये तितके तुल्यबळ उमेदवार आहेत आणि एकूण वातावरण जर बघितलं तर हे महाविकास आघाडीला अनुकूल आहे.
नका. पक्षातलं भांडणं कधी संपणार?
त्यामुळे महाविकास आघाडीची सत्ता महाराष्ट्रात येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. त्यामुळे अनेक जण इच्छुक आणि हे इच्छुक असणं मला वाटतं हे निकोप स्पर्धेचं लक्षण आहे.
नाही, गेलेल्या गेलेल्या
जुन्नरमध्ये जुन्नरमध्ये अतुल बेनके तुमचे परम मित्र कधी इकडे असतात कधी तिकडे असतात.
हा, जुन्नरचं पॅटर्न काय आहे?
शेवटी निर्णय तुम्ही घेणार आहात, काय करणार?
पण तिथे हा आणि आणि तिकडे पॅटर्न देखील कुठला तरी राबवलं जाणार आहे अशी माहिती.
कुठला पॅटर्न आहे जुन्नरमध्ये? पॅटर्न कुठला आहे?
जुन्नरमधला पॅटर्न तुम्हाला सांगून टाकू. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण. अनेक जण इच्छुक आणि हे इच्छुक असणं मला वाटतं हे निकोप स्पर्धेचं लक्षण आहे.
नाही, गेलेल्या गेलेल्या
जुन्नरमध्ये जुन्नरमध्ये अतुल बेनके तुमचे परम मित्र कधी इकडे असतात कधी तिकडे असतात.
हा, जुन्नरचं पॅटर्न काय आहे?
शेवटी निर्णय तुम्ही घेणार आहात, काय करणार?
पण तिथे हा आणि आणि तिकडे पॅटर्न देखील कुठला तरी राबवलं जाणार आहे अशी माहिती.
कुठला पॅटर्न आहे जुन्नरमध्ये? पॅटर्न कुठला आहे?
जुन्नरमधला पॅटर्न तुम्हाला सांगून टाकू. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण.
साहेब, गेलेल्या गेलेल्या
पण मित्र शेजारी
एक प्रश्न असा आहे पिंपरी
आमदारां
तुमचे उभा आहे हडपसरचे.
चिंचवड मधला, जसं राजकोटचा पुतळा पडला त्यावेळेस तुम्ही आक्रमक प्रतिक्रिया दिली, आता पिंपरी चिंचवड जे संभाजी महाराजांच्या पुतळ्याला तडा गेला, अजून तो बांधले गेला नाही, त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया आली नाही असं फक्त.
या संदर्भामध्ये मी सविस्तर आयुक्तांकडून सुद्धा माहिती घेतली, त्या संदर्भात जे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून ही माहिती घेतली आणि पुतळा बांधण्याची परवानगी आणि या सगळ्या परवानग्या हे झाल्यानंतर मी स्वतः नक्कीच त्याची पाहणी करणार आहे आणि ती पाहणी झाल्यानंतर माझी प्रतिक्रिया येईल.
दादा अडचण पण ते हडपसरचं काय ठरवलंय बिचारे एवढं?
साहेब, गेलेल्या आमदारांमध्ये काही अजूनही निष्ठावंत आहे का? जे येतील गेलेल्या आमदारांमध्ये अजूनही काही निष्ठावंत आहे
हा,
काय करू
का?
जे गेले त्यांना निष्ठावंत म्हणणार कसे?
वर करू जसं आपण पाहिलं की खेड.
कोल्हे साहेब, हडपसरचं काय निर्णय घेऊन टाका, हडपसरचा निर्णय घोषित करून टाका.
हा, मला वाटतं आदरणीय पवार साहेब आमचे सर्वे सर्व आहेत आणि आदरणीय पवार साहेब लवकरच असा निर्णय जो काही सगळ्याच मतदारसंघांचा आहे तो लवकरच जाहीर.
काँग्रेसने देखील हडपसरची जागा मागितली, तुमचे देखील शहराध्यक्ष इच्छुक आहेत, नक्की जागा राहील असं वाटतं?
अजून महाविकास आघाडीचे सगळे शीर्षस्थ नेते हे जागा वाटपासाठी माझ्या माहितीप्रमाणे गणेशोत्सवानंतर लगेच बसतील आणि एकदा गणेशोत्सवानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांची प्राथमिक चर्चा झाल्यानंतर कुठली जागा कोणत्या पक्षाकडे हे चित्र समोर येईलच.
Thank you.